उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी NDA आणि इंडिया आघाडीची जय्यत तयारी सुरू आहे. एनडीएच्या खासदारांनी 2 दिवसीय प्रशिक्षण घेतलंय, तर इंडिया आघाडीचे खासदार आज mock poll द्वारे सराव करणार आहेत. या निवडणुकीसाठी महाराष्ट्राचे राज्यपाल c.p. radhakrishnan हे एनडीएचे उमेदवार आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती b. sudarshan reddy हे संयुक्त विरोधी पक्षांचे उमेदवार असून त्यांच्यामध्ये थेट लढत होतीये. यावेळचे दोन्ही उमेदवार दक्षिण भारतातील आहेत. राधाकृष्णन हे tamil nadu चे तर रेड्डी telangana चे आहेत. उपराष्ट्रपती पदाचं गणित कसं असेल आपण पाहूया. तर एकूण मतदार खासदार आहेत 781, विजयासाठीची गरज आहे 391 मतांची. एनडीएचं संख्याबळ आहे 439, इंडियाचं संख्याबळ आहे 324 आणि आतापर्यंत 17 खासदार तटस्थ आहेत. तर उपराष्ट्रपती पदाची ही निवडणूक उद्या होतीये. NDA आणि इंडिया आघाडी दोघांचीही प्रतिष्ठा या निमित्तानं पणाला लागली आहे. उपराष्ट्रपती पदाच्या या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना खासदार आणि गटनेते श्रीकांत शिंदेंनी खासदारांची महत्त्वपूर्ण बैठक बोलावली आहे. रविवारी रात्री शिवसेनेच्या सगळ्या खासदारांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेत. एनडीएच्या वतीनं c.p. radhakrishnan यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर इंडिया आघाडीच्या वतीनं b. सुदर्शन रेड्डींना उमेदवारी देण्यात आली आहे.